शिर्डी परिसरातील नागरिकांसाठी खुशखबर. नेहमीच सामाजिक व धार्मिक कार्यात अग्रेसर असलेल्या श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि R Jhunjhunwala Shankara I hospital, नवीन पनवेल, मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने मोतीबिंदू मुक्त शिर्डी व परिसर अभियान अंतर्गत अगदी मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 पर्यंत शिबिराची वेळ ठेवण्यात आली असून या शिबिराचा लाभ घेण्यासाठी नाव नोंदणीकरिता पुढील नंबरवर संपर्क करावा: 8055855445 तसेच 7030035445. या शिबिराला अयोध्या हॉस्पिटल यांचे मोलाचे सहकार्य लाभले असून शिबिराचे ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग, पिंपळवाडी रोड, शिर्डी असे असल्याची माहिती श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे यांचे नातू व ट्रस्टचे विश्वस्त श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील व साई नाईन ग्रुपचे संस्थापक व शिबिराचे संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांनी दिली आहे.